महायुतीचे राणाजगजितसिंह पाटील यांना तुळजापूर विधानसभा मतदारसंघात मोठे मताधिक्य मिळून विजयी झाल्याबद्दल केशेगांव वाघोलीत जल्लोष. लोकहिंद वृत्तवाहिनीशी विजयानंतर नागरिकांनी दिलेल्या प्रतिक्रिया.
आपल्या राणादादाचा विजय हा खराच लाडक्या बहिणीचा विजय आहे. लाडकी बहीण योजना, त्या योजनेचा लोकसभेला आपल्याला अडचणीत होतो, पण लाडक्या बहिणीमुळं आपला राणादादा विजय झालेले आहेत. राणादादाच्या माध्यमातून सांगायचं तात्पर्य म्हणलं तर राणादादानं तो विकास रत्न आहे. त्यांनी शेतकऱ्यांचा विमा कोर्टात जाऊन दिल्ली बस्तोर वाऱ्या करून प्रत्येक ठिकाणी त्यांनी कोर्ट फीस भरून त्याने शेतकऱ्यांना 3 वर्षाचा विमा आपल्या शेतकऱ्यांना वाटप करायला लावला. अजून पण 2021चा विम्याचा कोर्टात दादानं प्रकरण नेलं आहे, त्याचा पण छडा लावल्याशिवाय दादा राहणार नाहीत. दादांच्या माध्यमातून कामं देवी आपलं उस्मानाबाद आपलं तुळजापूर तालुक्यामध्ये देवीच्या संदर्भात पूर्ण कार्यक्षेत्रात त्यांनी जवळपास हजारो कोटीचे कामं मंजूर करून घेतलेले आहेत. ते रामदऱ्यात पाणी टाकायचं असो, देवीचं काम असो, रेल्वेचा प्रश्न असो, दादाने अशा असंख्य रेल्वेचं तर आहे, बाकीच्या सुद्धा गोष्टी युवकासाठी सुद्धा, बाकीच्या समाजासाठी, धनगर समाजासाठी सुद्धा त्यांनी इथं देणगी दिलेली आहे. तुळजापूरमध्ये शादी खाण्यासाठी दिलेले आहे. सगळ्याच थरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासाठी सुद्धा त्यांनी स्मारक दिलेलं आहे. पुन्हा अण्णाभाऊ साठे धाराशिवमध्ये त्यांनी निधा देऊन तिथे सुद्धा पुतळा उभारण्याचं हे केलेलं आहे. आणि दूध संघाची जागा 10 एकर जमीन अण्णाभाऊ साठे महाराष्ट्र शासनाच्या वतीने त्यांनी देण्याचा प्रयत्न करून त्या समाज बांधवांना आश्वासित करून दिलेला आहे.
महायुतीला भरभरून यश मिळालेलं आहे, पहिली काय प्रतिक्रिया असणार?
आज तुळजापूरच्या जनतेने दाखवून दिलं की महाराष्ट्रात फक्त भगवा आणि भगवा चालतो आणि महाराष्ट्रात तुळजापूरच्या जनतेने फक्त विकास आणि विकासालाच मत दिलेलं आहे. मी तुळजापूरच्या जनतेचं जाहीर आभार अभिनंदन करतो की त्यांनी इतक्या भरघोस मताने राणादादाला निवडून दिलेलं आहे. आणि तुळजापूर जनतेच्या वतीनं, धाराशिव जिल्ह्याच्या वतीनं मी विनंती करतो की माननीय राणादादाला आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री पद द्यावं, असे तुळजापूरच्या जनतेच्या वतीनं मी जाहीर करतो.
काय प्रतिक्रिया असणार?
माननीय राणादादा एक कर्तबगार नेतृत्व आहे आणि या 5 वर्षात तुळजापूरचा आमदार झाल्यापासून आणि त्यातल्या त्यात आता ही 2 वर्षे मंत्रिमंडळात आपलं महायुतीचं सरकार आल्यापासून दादानं विकास कामाचा धडाका उठविला. जवळपास दादानी धाराशिव आणि तुळजापूरमध्ये 50,000 कोटीची कामं केली. लाडक्या बहिणींना पेमेंट दिलं. लोकांच्या शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घेतला. सोयाबीनला फेडरेशनच्या माध्यमातून माप चालू केली. दादा एक विकास रत्न आहे. दादाला कुणी थांबवू शकत नाही. पार्टी असू दे का कुणी नेतृत्व करू दे त्यांच्या विरोधात, दादा एक असे व्यक्तिमत्व आहे की जनजावता नेतृत्व आहे. दादा एवढं हुशार बी व्यक्तिमत्व कोण नाही हो सध्या. किती बी आतापासून तुळजापूरला लोक झाली, आता मी काय बाकीच्या लोकांना बोलणार नाही बाबा अडाणी व असं, पण दादा एक हुशार कुशल आहे आणि सगळ्या युवकांचं आशास्थान आहे. एवढंच सांगतो, दादाला याच्यानंतर मंत्रिमंडळात पहिल्या पहिल्या मंत्रिमंडळात शपथविधी मिळेल ही अपेक्षा करतो. दादाकडचं पालकमंत्री तत्व मिळेलच मिळेल, पण एवढेच पार्टीनं त्यांना मंत्रिमंडळात घ्यावं एवढीच अपेक्षा करतो आणि थांबतो.
महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये लोकसभेला जातीपातीचं राजकारण झालं, परंतु विधानसभेला जातीपातीच्या राजकारणाच्या पलीकडे झुगारून महाराष्ट्रामध्ये महायुतीला अतिशय घवघवीत आणि भरभरून जनतेने प्रेम दिलं. आणि ही सगळा इफेक्ट पूर्ण की कुठलाही जरांगे फॅक्टर नाही, कुठल्याही जातीपातीचं राजकारण नाही, परंतु लोकांना आवश्यक असणारी जनता आणि या जनतेला आवश्यक असणारे नेते समाजाने दिले, या महाराष्ट्रातील जनतेने दिले. आणि इथून पुढे महाराष्ट्राची विकास घोडदौड सर्वोच्च प्रमाणात राहील आणि या राहणाऱ्या विकास घोडदौडीमध्ये तुळजापूर विधानसभेचा वाटा हा मोठा राहील आणि धाराशिव जिल्ह्याचं नेतृत्व करण्याची संधी माननीय राणादादा पाटील यांना मिळेल अशी अपेक्षा संपूर्ण विधानसभेला वाटते आणि या अपेक्षा लवकरच्या काळात नक्कीच पूर्ण होईल.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जे आहे, या योजनेबद्दल आपल्याला काय वाटतं?
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जेव्हा शासनाने जाहीर केली त्या दिवसापासून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या मधूनच हा विजय नक्की होईल अशी गॅरंटी होती. जसं मध्य प्रदेशने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची साथ दिली, त्याच पद्धतीनं संपूर्ण महाराष्ट्रातील गोरगरीब महिलांनी ज्यांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फायदा झाला आणि त्या फायद्याचा मतदान रूपी आशीर्वाद या महिलांनी नक्कीच महायुतीला दिलेला आहे. परंतु यापूर्वी जी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात महाविकास आघाडीची लोक कोर्टात गेली होती, त्यांनी याच्यावर बंदी आणण्यासाठी प्रयत्न केला, परंतु त्यांना खरोखर लक्षात आलं की लाडकी बहीण योजना चांगली, म्हणून त्यांनी 3000 रुपये देऊ असं उद्ध्वस्त झालेल्या काही नेत्यांनी जाहीर केलं होतं.
आज राज्यात काम करणारं सरकार आहे, महायुती सरकार आहे. राज्यामध्ये काम करत असताना सरकारनं अनुसूचित जाती जमातीतल्या लोकांना विश्वासात घेऊन त्यांच्या अडीअडचणी, त्यांना काय पाहिजे या, तर मी एवढं सांगू इच्छितो की राज्यामध्ये काम करणारं सरकार आहे, शेतकऱ्याला न्याय देणारं सरकार आहे, लाडक्या बहिणीला न्याय देणारं सरकार आहे, वंचिताला सुशिक्षिताला त्याच्या खात्यावर पूर्ण रक्कम देण्याचं काम ही सरकारनं केलेलं आहे. तर आदरणीय राणादादांनी देखील या जिल्ह्यासाठी खूप काही केलेलं आहे. तुळजापूर तालुकाच नाही तर धाराशिव जिल्ह्यात देखील त्यांनी खूप निधी आणून साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचं स्मारक केलं असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाला निधी दिला असेल. बऱ्याच अशा योजना आहेत की मस्जिद आणि ते आपलं शादीखाना म्हणतात ना त्यांच्यात, त्यांना देखील दिले. असं दुमत कुणाला केलेलं नाही. एवढंच सांगतो की राज्यात काम करणारं सरकार.